ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरमध्ये पहाटेच्या सुमारास राहुल जैस्वाल या तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली होती. या प्रकरणामध्ये आतापर्यंत पोलिसांनी 6 जणांना अटक केली आहे. गुरुवारी पहाटे राहुल जैस्वाल याच्या घरावर आरोपी बाबू ढकनी, करण ढकनी, बसंत ढकनी, प्रणय शेट्टी, संतोष साळवे, प्रफुल्ल कुमावत, राबोन करोतिया आदींनी दगडफेक करून हल्ला केला. याविषयी मध्यवर्ती पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी राहुल आणि त्याची आई हे दोघे जात होते. त्यावेळी फॉरवर्ड लाईन चौकात पोहोचताच बाबू ढकनी आणि त्याच्या साथीदाराने धारदार चाकूने राहुल याच्यावर हल्ला करत डोक्यात लादी घालून त्याला जीवे ठार मारले. या आरोपींचा शोध घेण्यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक राकेश शेवाळे, विशाल चिटणीस, पोलीस अंमलदार विकास मालशेट्टे, दत्तू जाधव, प्रमोद जाधव, दत्तात्रय जाधव, अरविंद पवार, वैजनाथ राख, विकास पाटील, विलास जरग, प्रवीण पाटील, महेश बगाड, सुशांत देशमुख यांच्या पथकाने गुप्त माहिती आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे बसंत ढकनी, प्रणय शेट्टी, प्रफुल्ल कुमावत आणि संतोष साळवे या 4 जणांना सायंकाळी उशिरापर्यंत ताब्यात घेतले होते. याच पोलीस पथकाने रात्री उशिरापर्यंत अंबरनाथ येथून बाबू ढकनी तर खेमानी येथून करण ढकनी याला अटक केली आहे. या हत्येप्रकरणातील रॉबिन करोतिया हा एकच आरोपी अटक करणे बाकी आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहेत. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.